बोलायला काही राहिलं नाही, कुठेतरी काही आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार विरोधकांकडून सुरू आहे. कोपरगाव तहसील कार्यालयाचं फर्निचर ते पाच वर्षात सुद्धा करू शकले नाही. त्यांना कावीळ झाल्यामुळे सर्व पिवळंच दिसत आहे. लोकांना जे दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही, अशी टीका कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी तहसील कार्यालयात पार पडलेल्या एका बैठकीदरम्यान विरोधकांवर केली आहे. कोपरगाव तहसील कार्यालयात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेसह विविध योजनांची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी काळे बोलत होते. याप्रसंगी आमदार काळे यांनी रेशनमध्ये काळाबाजार होत असेल तर चौकशी करून कडक कारवाई करण्याच्या सूचना तहसीलदार यांना दिल्या आहेत. याप्रसंगी तहसीलदार महेश सावंत यांनी संजय गांधी योजनेत एकूण तीनशे त्र्याण्णव प्रकरणं समोर ठेवली होती. त्यापैकी एकशे पंच्याण्णव प्रकरणं मंजूर केली असल्याची माहिती दिली. तर दोनशे प्रकरणं अद्याप बाकी असून त्यांच्याकडून काही कागदपत्रे अपूर्ण आहेत, ती पूर्ण केल्यानंतर ती मंजूर केली जातील असं आश्वासन दिलं. याचबरोबर धान्य घोटाळ्याबाबत कारवाई करण्याबाबतही त्यांनी आश्वासन दिलं आहे. धान्य वितरणाबाबत कुणाला काही आक्षेपार्ह आढळल्यास आम्हाला कळवावे, आपण कारवाई करू असं आश्वासन तहसीलदार यांनी दिलं आहे.
होते. त्यापैकी त्या त्या अर्जानंतर आपल्याकडे आज रोजी जे शिल्लक अर्ज आहेत तीस नऊ चोवीसच्या बैठकीत ठेवण्यासाठीचे ते एकूण तीनशे त्र्याण्णव अर्ज आहेत. त्यापैकी आपल्याकडं संजय गांधी निराधार योजना, विधवा, परित्यक्ता, वृद्ध आजार किंवा दिव्यांग इत्यादी कारणामुळे ज्या व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र होत आहेत त्यांचे एकशे पंच्याण्णव एकशे सोळा अर्ज. त्यानंतर श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना यामध्ये पात्र होणाऱ्या एकोणऐंशी लाभार्थी असे एकशे पंचावन्न अर्ज आपल्या आजच्या मीटिंगमध्ये सर एकशे पंच्याण्णव अर्ज आपल्याकडं आजच्या मीटिंगमध्ये मंजूर होण्यास पात्र आहेत.
एकशे पंच्याण्णव.
बाकी दोनशे अर्ज दोनशे एक अर्ज आपल्याकडं असे आहेत की त्यात काही त्रुटी आहेत, काही डॉक्युमेंट्सच्या पूर्ततेसाठी किंवा चौकशीसाठी आपल्याकडे हे प्रलंबित आहेत. हे दोनशे एक अर्जामध्ये देखील योग्य ते कागदपत्र आपल्याला प्राप्त झाल्यानंतर पुढच्या मीटिंगमध्ये सर आपण हे ठेवूयात. असे एकूण तीनशे त्र्याण्णव लाभार्थ्यांच्या प्राप्त अर्जावर आपल्या आजच्या या बैठकीमध्ये आपण सर्वानुमते आणि माननीय अध्यक्षांच्या उपस्थितीत निर्णय घेणार आहोत. त्यांची यादी आपल्या इतिवृत्ताला आपण डिटेलमध्ये.
यावेळी नागरिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार आशुतोष काळे यांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तहसील कार्यालयामध्ये आज संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ आणि इतर योजना याच्या मीटिंगसाठी मी या ठिकाणी आलो होतो. आपण तहसीलदार साहेबांचं ऐकलं का तीनशे त्र्याण्णव प्रकरणं या ठिकाणी प्राप्त झालेले होते. त्यापैकी एकशे पंच्याण्णव प्रकरणं त्यांनी मंजूर केलेले, दोनशे एक प्रकरणं हे काही चौकशी अंती त्या ठिकाणी प्रलंबित आहे. तर लवकरच पुढच्या मिटिंगला तेही पास करण्यासाठी सर्व नागरिकांना विनंती का आपण ज्या काही त्रुटी असतील त्याच्याबद्दलची पूर्तता करावी, तसेच आपण प्रयत्न करावे. आता काय झालंय, बाकीचे कामं बोलायला काही राहिलेले नाही आणि म्हणून कुठेतरी काहीतरी आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार त्या ठिकाणी विरोधकांकडनं चालू आहे. वास्तविक पाहता ही जी काय आपण इमारत पाहताय, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब त्यांनी त्यांच्या काळामध्ये करून आणली आणि याचं फर्निचर देखील पाच वर्ष ते करू शकले नाही. ज्यावेळेस आपण सर्व नागरिकांनी मला एकोणीसला निवडून दिलं त्याच्यानंतर या इमारतीचं फर्निचरसाठी मला निधी आणता आला. पाच वर्षामध्ये जर मागच्या काळामध्ये आपण कामं केली असती तर असल्या फालतू गोष्टीमध्ये आपल्याला पडायची गरज नसती. आता काय, तुम्हाला झाली कावीळ आणि तुम्हाला सगळं पिवळंच दिसतंय, त्याच्यामुळं जे लोकांना दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि म्हणून आपण सर्व नागरिकांना माझी विनंती, यांना यांच्यासाठी प्रार्थना करा, यांना लवकर चांगलं दिसायला सुरुवात होईल आणि जे काही विकास लोकांना जाणवतोय, पाच नंबर तलावाचं जलपूजन असेल, रस्त्यांचे कामं असतील, शासकीय इमारतीचे इमारतीचे कामं असतील, बाकीच्या पाणीपुरवठ्याच्या योजनेचे कामं असतील, रस्त्यांचे कामं असतील, बाकीच्या ग्रामीण भागामध्ये पण ठीक आहे रस्ते काही झाले थोडेफार खराब झाले असतील, शंभर टक्के मी म्हणणार नाही का सगळे रस्ते एकदम व्यवस्थित झाले, काही थोडेफार खराबही झाले असतील, पण ज्या काही त्रुटी असतील त्यासाठी त्या त्या डिपार्टमेंटकडनं त्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे. त्याला काही पर्यायी व्यवस्था करायची त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. पण तुम्हाला जर काही दिसतच नाही तर तुम्ही असे आरोप करण्यापेक्षा जनतेने जे काही तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. जेव्हा आपण सर्व
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.